जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी फारुख शाब्दी यांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. भाजप आणि शिवसेना महायुतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराजांनी गाठीभेटीवर भर दिला असून बुधवारी रात्री त्यांनी शाब्दी सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा अक्कलकोटचे सुपुत्र फारुख शाब्दी यांची त्यांच्या अक्कलकोट येथील फार्म हाऊसवर भेट घेतली. महाराज आणि शाब्दी यांची भेट अक्कलकोटसह सोलापुरात चर्चेचा विषय झाला आहे. फारुख शाब्दी काय भूमिका घेतात आणि ते कोणाला पाठिंबा देतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. शाब्दी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष फारुख शाब्दी यांचे अक्कलकोट आणि सोलापूर शहरात मोठा संपर्क आहे. अक्कलकोट तालुक्यात शाब्दी सोशल फाउंडेशनच्या तब्बल एकशे वीस शाखा आहेत, तर सोलापुरात सुमारे पन्नास शाखा त्यांनी काढल्या आहेत. या माध्यमातून त्यांनी युवकांचं मोठं संघटन देखील केलं आहे. दरम्यान फारुख शाब्दी लोकसभेबाबत काय निर्णय घेतात आणि ते कोणाला पाठिंबा देतात याकडे अक्कलकोटसह सोलापूर शहराचं लक्ष लागलं आहे.